ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल परिसरामध्ये पडलेल्या पहिल्याच पावसामध्ये सखल भागात पाणी तुंबले. पहिल्याच पावसात पनवेल शहरात ठिकठिकाणी पाणी तुंबल्याने पनवेल महानगरपालिकेची नालेसफाईची मोहीम सपशेल अपयशी ठरल्याचे दिसून येत आहे. सकाळपासून पावसाने पनवेल परिसरात पडण्यास सुरुवात केली होती. या पावसामुळे शहरातील अनेक सखल भागात पाणी तुंबण्याचे प्रकार घडले. उन्हाच्या काहिलीमध्ये अचानक सुरू झालेल्या पावसामुळे पनवेलकरांनी त्याचे स्वागत आनंदाने केले. सकाळी 11च्या सुमारास वातावरणामध्ये बदल होऊन पावसाने सुरुवात केली. मोठ्या प्रमाणात कोसळलेल्या पावसामुळे काही ठिकाणचा विद्युत पुरवठा खंडित करण्यात आला होता. अनेक ठिकाणी महानगरपालिकेकडून समाधानकारक अशी नालेसफाई झाली नसल्यामुळे शहरातील अनेक भागात पाणी साठण्याचे प्रकार घडले. या पावसाचा आनंद आबालवृद्धासह बच्चे कंपनीने पावसात भिजून घेतला, तर अनेकांची या पावसामुळे चांगलीच धावपळ झाली. पहिल्याच पावसात पनवेल शहरात ठिकठिकाणी पाणी तुंबल्याने पनवेल महानगरपालिकेची नालेसफाईची मोहीम सपशेल अपयशी ठरल्याचे दिसून येत आहे. पावसाचे पाणी ठिकठिकाणी साचल्यामुळे महानगरपालिकेकडून समाधानकारक अशी नालेसफाई झाली नसल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी पाणी साचले होते.